नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहोत आंब्याचे मोदक. आंब्याचा रस घालून आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. आपण सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आंबे सहज मिळते तुम्हाला. यासाठी आपण आज आंब्याचे मोदक बनवत आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. आंब्याचे मोदक बनवण्यासाठी पहिले आपण आंब्याचा गर काढून घेऊया. इथे मी 2 आंबे घेतलेले आहेत हापूसचे. पहिले आंबे कापून घेऊया आपण. इथे आपण दोन्ही आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आता हा गर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आणि एकदम बारीक पातळ असा गर मिक्सरला फिरवून काढून घ्यायचा आहे. इथे आपण 2 आंब्याचा गर आता मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण सारण तयार करून घेऊया. आता आपण सारण बनवत आहोत. सारण बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी नारळ किसून घेतलेला आहे. पूर्ण 1 वाटी किसलेला नारळ. नारळाची वाटी मोठी होती त्यामुळे नारळ 1 वाटी घेतलेला आहे. इथे गूळ मी चिरून घेतलेला आहे बारीक. गूळ थोडा कमी घेतलेला आहे कारण आपण याच्यामध्ये आंब्याचा रस घालणार आहोत. आंब्याचा रस चांगला गोड आहे त्याच्यामुळे मी गूळ थोडा कमी केलेला आहे. आता हे सर्व ना मिक्स करून घेऊया एकत्र. आता इथे गूळ खोबरा आपण मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवर. आपल्याला सारण करायचं आहे. इथे मी 1 चमचा खसखस आहे ती घालत आहे. खसखस थोडी आपल्याला परतून घ्यायची आहे, जास्त काळपट करायची नाही आहे, हलकीशी परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तूप घातलं तरी चालेल, पण मी तूप न घालता सारण बनवते शक्यतो. इथे ड्रायफ्रूट्स घालत आहे, ते पण हलके परतून घेते. इथे ड्रायफ्रूट्स आणि खसखस आपण हलकी परतून घेतलेली आहे. याच्यामध्ये जे गूळ आणि खोबरा मिक्स केला होता ते आता आपण घालणार आहोत. आता इथे सारण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरा चांगलं 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर, स्लो किंवा मिडियम गॅसवर सारण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गूळ आपण थोडा विरघळून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला आंब्याचा गर घालायचा आहे. दोन आंबे चिरले होते त्यातले समान आपल्याला आंब्याचा गर घालायचा आहे सारणामध्ये आणि पिठामध्ये. याच्यामध्ये वेलची पूड आहे ती घालते. आता हे 1 मिनिट फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपला गूळ विरघळून गेलेला आहे. आता फक्त आपल्याला 1 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. इथे आपलं सारण तयार झालेलं आहे, बघू शकता. गूळ पण विरघळला आहे आणि खोबरा आणि गूळ एकजीव झालेला आहे. आता आपण हे सारण थंड करायला ठेवूया. आता आपण पीठ केनवून घेणार आहोत. जे आपण मोदकाचं पीठ आहे ते बनवून घेणार आहोत. इथे मी 1 वाटी मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. बाजारचं पीठ आहे हे, जे सुगंधी पीठ असतं ना ते, हे पूर्ण 1 वाटी घेतलेलं आहे.
ह्याच्यामध्ये तेल घालत आहे मी 2 चमचे. पाणी जेव्हा आपण गरम करतो ना त्याच्यामध्येच ॲक्च्युली तेल घालायचं आणि थोडंसं मीठ अगदी चवीपुरता. हे दोन्ही पण तेल आणि मीठ पाणी गरम करतो तेव्हाच घालायचं, पण आपण विसरून गेलो. आता हे पीठ आपण या गरम पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी जर कमी झालं तर परत थोडंसं पाणी घालायचं, पण जास्त पण पाणी वापरायचं नाही, नाहीतर पीठ नरम होऊ शकतं. जेवढी गरज आहे तेवढंच पाणी आपण वापरायचं आहे. मी पूर्ण 1 ग्लास पाणी वापरलं आहे इथे. इथे आपण पूर्ण 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे याच्यामध्ये. तर यामध्ये आपण आंब्याचा गर घालत आहोत. आता हा गर पण आपण मिक्स करून घ्यायचा आहे या पिठामध्ये. आता इथे आंब्याचा रस आपण मिक्स करून घेतलेला आहे याच्यामध्ये. आपल्याला एक 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, स्लो ठेवायचा आहे गॅस आणि 2 मिनटं आपल्याला झाकण ठेवून हे वाफवून घ्यायचं आहे. आता आपण इथे झाकण काढूया. आपण 2 मिनिट झाकण ठेवून हे पीठ शिजवायला ठेवून दिलं होतं वाफेवर शिजण्यासाठी. 2 मिनिट ठेवायचे, 2 मिनिटपेक्षा जास्त नाही ठेवायचं. आता आपले हे पीठ झालेलं आहे, आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. पीठ मी एका ताटामध्ये काढून घेते. आता हे पीठ आपलं हलकं थंड झालेलं आहे. पूर्ण थंड करायचं नाही, हलकंसं थंड करायचं आहे. थोडं हाताला गरम लागलंच पाहिजे. आता हे पीठ ना मळून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं मळून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा तयार करायचा आहे. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम मस्त सॉफ्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपण मोदक बनवायला घेऊया. एकदम जवळ इथे हाताला आपण तेल लावून घेतलेलं आहे. एक छोटा गोळा घेऊया, गोळा तयार करून घेऊया. इथे आपण एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता ह्याला वाटीचा शेप द्यायचा आहे, हलक्या हाताने त्याला वाटीचा शेप द्यायचा आहे. जसे आपण उकडीचे मोदक करतो तसंच आहे, हे फक्त आंब्याचे मोदक आहेत. इथे आपण वाटीचा शेप दिलेला आहे, बघू शकता. तर यामध्ये आपण सारण भरूया. सारण अगदी जास्त पण भरायचं नाही आणि कमी पण नाही, येतातच.
तुम्ही सारण आधी भरा किंवा नंतर भरा, शेप दिल्यानंतर कळीचा तरी चालेल, पण मी आधी भरते. आता हे सारण भरलं आहे, आता याला आपण कळ्या करूया. अशा 2-3 बोटाच्या साहाय्याने कळ्या मारायच्या आहेत खालपर्यंत. इथे आपण कळ्या करून घेतलेल्या आहेत. आता हलक्या हाताने हे बंद करायचं आहे, कळ्या तुटल्या नाही पाहिजेत. अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आणि एक्स्ट्रा पीठ असेल वरचं तर काढून टाकायचं. हे बघा, इथे आपला मोदक तयार झालेला आहे. इथे आपला मोदक तयार झालेला आहे. एक मोदक आपण बनवून घेतलेला आहे. असाच आपण दुसरा बनवूया. इथे आपण दुसरा गोळा घेतलेला आहे. गोळा चांगला हातावर फिरवून घ्यायचा, चपटा करायचा. गरज असल्यास तेलाचा हात लावा, बोट लावा किंवा सुकं पीठ लावलं तरी चालेल. पुन्हा याला वाटीचा शेप द्यायचा आहे. असं चिमट्याने वाटीचा शेप द्यायचा आहे. एका बोटाने खाली दाबायचं आहे मध्ये, पण हलक्या हलकं करायचं आहे, जास्त दाबायचं नाही जोरजोरात. इथे आपण वाटी तयार करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये सारण भरूया. आता आधी आपण याला कळ्या करून घेऊया, सेम तशाच पद्धतीने. आता या कळ्या बंद करून घ्यायच्या आहेत हलक्या हाताने आणि एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, आपला इथे दुसरा मोदक पण तयार झालेला आहे. आता बाकीचे सर्व मोदक आपण तयार करून घेऊया आधी. इथे आपण काही मोदक बनवून घेतलेले आहेत, अजून थोडे बनवायचे आहेत. ह्याच्यावर मी केसर पण लावलेलं आहे. आता हे आपण उकडायला ठेवायचे आहेत. आता इथे गॅसवर मी एक टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे, मोठी चाळण आहे आणि त्याच्यामध्ये मी एक कॉटनचा कपडा घातलेला आहे. कॉटनच्या कपड्याऐवजी तुम्ही केळीचं पानसुद्धा ठेवू शकता, पण आता आपल्याला केळीचं पान प्रत्येक ठिकाणी मिळत नाही, त्यामुळे मी इथे कॉटनचा कपडा ठेवलेला आहे. पातळ कॉटनचा कपडा ठेवायचा, त्याच्यावर हे मोदक ठेवणार आहोत. आता इथे आपण सर्व मोदक ठेवलेले आहेत. आता हे आपल्याला कमीत कमी 20 मिनिटं तरी वाफवायचे आहेत मीडियम गॅसवर. झाकण ठेवूया. इथे आपण आता झाकण काढूया. 20 मिनिटं होऊन गेलेले आहेत, 20 मिनिटापेक्षा जास्त झालेले आहेत. इथे आपले मोदक तयार झालेले आहेत, बघू शकता चिकटत नाही आहे पीठ बिलकुल.
आता हे गरम आहेत, आपण गरम गरम यांना उचलायचं नाही आहे, यांना थंड करायचं आहे. इथे 10 ते 15 मिनिटात हे थंड होतील, मगच आपण हे काढूया, सर्व करूया. इथे आपण आंब्याचे मोदक सर्व केलेले आहेत. थंड झालेले मोदक आपण इथे सर्व केलेले आहेत. आपले आंब्याचे मोदक तयार झालेले आहेत, मस्त झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत. आंब्याचा सीझन आहे त्यामुळे आपण आंब्याचे मोदक केलेले आहेत. इतर वेळेला आपण आंब्याचे मोदक करू शकत नाही कारण सीझनमध्येच करू शकतो. इथे मस्त आपले आंब्याचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.